नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत अर्णव ईश्वरीला तिचं मन काय म्हणतंय, आनंदी आहे ना लग्न करती तू राकेशसोबत? तेव्हा ती म्हणते सुरुवातीला नव्हतं, थोडीशी घालमेल झाली, काय निर्णय घ्यावा तेच कळेना, पण आता मी ठरवले, आता आईवडिलांनी जो निर्णय घेतला आहे त्याच्यावर ठाम राहायचं. आणि ते ऐकल्यानंतर तो लगेचच तिथून जायला निघतो, तुलाही घरी सोडतो चल. तेव्हा ती त्याला विचारते, पण तुम्ही तुमचं मत सांगितलं नाही, एक मैत्रीण म्हणून मला ते विचारण्याचा अधिकार आहे ना, तुम्ही हे लग्न करून खुश आहात की नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. असं म्हटल्यानंतर अर्णव तिला म्हणतो माझं काही असं मत नाही आहे आणि ते जास्त मॅटर पण करत नाही, त्यापेक्षा तुला मी घरी नेऊन सोडतो चल बरं, असं म्हणत तो तिला घरी आणून सोडतो. घर आल्यानंतरही तो तिला म्हणतो आले घर, उतर खाली. तेव्हा ती म्हणते खरं सांगू का, मला तुमच्या मनातलं अजूनही कळलेलं नाही आणि तुम्ही खुश आहात का नाही हे एक मैत्रीण म्हणून मला ते जाणून घ्यायचं आहे. खरंच मी इतके दिवस तुमच्यासोबत राहिले आणि तुमच्याबद्दल आता मला खरंच खूप छान छान अनुभव आले, तुम्ही खूप चांगले आहे मनाने आणि कधीही कुणाचं मन दुखवत नाही, तुम्ही नेहमी आनंदी राहायला हवे, तुमच्या आसपासच्या लोकांना तुम्ही नेहमी खुश ठेवतात, त्यांची काळजी घेतात. मी इतके दिवस तुम्हाला भडकूचंद असा टॅग लावला होता, खरंच तो टॅग काढण्याची वेळ आत्ता आली आहे आणि तुम्ही नेहमी आनंदी राहावा हीच मी आता देवाकडे प्रार्थना करते. तुम्ही तर तुमचं मत काही माझ्यासमोर मांडत नाही तेही मला माहिती आहे, पण खरंच सांगते तुम्ही आत्ता जसे आहात ना प्रेमळ आनंदी तसे कायम राहावे. आणि तर तो तिला म्हणतो आता तू कुठे राहणार आहे माझ्यासोबत? तेव्हा ती म्हणते एक मैत्रीण म्हणून मी कायम तुमच्यासोबत राहणार, कायम त्रास देणार, तुम्हाला छळू का पळू करून ठेवणार म्हणजे ठेवणार, मी काय तुमचा एवढा लवकर पिछा सोडणार नाही, असं म्हणते आणि घरी जायला निघते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरीला तिच्या आईवडिलांची काळजीचे शब्द ऐकायला येतात. ज्या बँकेत पैसे आहे ते काढलं जात नाही ह्या गोष्टीची चिंता त्यांना वाटत असते आणि ईश्वरीची आई त्यांना समजवत असते काळजी करू नका, काहीतरी मार्ग नक्की निघेल. ईश्वरी त्यांना म्हणते जर इतकाच प्रॉब्लेम असेल तर आपण थोडे दिवस थांबून घेऊया, एवढी काय घाई आहे माझ्या लग्नाची आणि पैशांची जुळवाजुळव पहिले करूया. तेव्हा तिची आई म्हणते लग्न म्हटलं की पैसे खर्च येतातच, थोडी काळजी असते, तू नको त्याच्यामध्ये पडू. तितक्यात आत्याने दादाला पैसे दिले. खरं तर हे पैसे कुठून आले विचारलं होती, सांगते माझी सेविंग जरा होती एक ठिकाणी ठेवलेली, ती मी काढून आणली ईश्वरीच्या लग्नासाठी, ते तुम्ही आत्ता वापरून घ्या, आपण पुढचं पुढे पाहूया, आत्ताची गरज भागणं महत्त्वाचं की नाही. असं म्हणत असताना ईश्वरीच्या आईचा डोळा तिच्या हाताकडे जातो आणि ती पाहते तिच्या हातातल्या बांगड्या जरा गायब दिसतंय आणि ईश्वरीचे वडील आनंदी होतात, ते शॉपिंगसाठी जायला लिस्ट बनवतात. ईश्वरी चहा बनवायला जाते आणि तितक्यात वहिनी म्हणून आत्याला प्रश्न करते की तुमच्या हातातल्या बांगड्या कुठे? तेव्हा ती सांगते तुला काय करायचं आहे? पण ती म्हणते नाही, तुम्ही बांगड्या मोडून पैसे आणले आणि घरात खोटं बोलताय ना. तेव्हा ती सांगते हिने माझं खरं तर खूप घर सावरलं, माझं घर वाचवलं, पैसे माझ्या घरासाठी वापरले तिने तिचे कष्टाचे आणि माझं गहाण ठेवलेलं घर सोडवलं, तिच्यासाठी मी काहीही करू शकते. इकडे राकेश आता अर्णवला टिप्स देतोय, तू लग्न करतोय, तू आनंदी राहा, खुश राहा आणि काही भामटे लोक असतात त्यांच्यापासून सावध राहा आणि तू ज्या ईश्वरीसारख्या मुलींच्या जास्त नादी लागू नको असं वगैरे सगळं सांगत असतो. तितक्यात वल्लवी येते आणि उद्या सकाळी 10 वाजता तुमच्या साखरपुड्याचा मुहूर्त निघाला आहे, तेव्हा लवकर तयार राहा असं निरोप सांगितल्यावरती चेहऱ्यावरचा अर्णवचा रंग चढून जातो आणि मग तो तिथून कारण काढतो की मला ऑफिसला जायचं आहे म्हणत निघून जातो. उद्या सकाळी 10 वाजेला तर राकेशचा पण साखरपुडा, अर्णवचा पण, कसं होणार? आता ह्याच विचारामध्ये राकेश एक आयडिया काढतो. आता तो ईश्वरीच्या आईवडिलांना फोन करतो आणि सांगतो माझी एक महत्त्वाची उद्या मीटिंग आहे, त्याच्यामुळे मला सकाळी 10 वाजता तिकडे जावं लागेल आणि माझ्या काकांना यायला जरा उशीर होतो आहे आणि दुपारपर्यंत तेही पोचतील, मग आपण साखरपुडा 1:30 वाजेला करूया का? ईश्वरीचे आईवडील म्हणतात 2-4 तास मागे किंवा पुढे झाले तर काही हरकत नाही ना, नक्कीच करूया आपण 1:30 वाजेला. आता इकडे राकेशचं काम झालं, 2 वेळचे 2 साखरपुडे. इकडे लावण्या अर्णवला आणलेली अंगठी दाखवू लागते, तुम्हाला आवडेल कारण तुम्हाला दादाचा चॉईस माहिती आहे बघा. तेव्हा ती सांगते हो मला त्याचे सगळे चॉईस माहिती आहे आणि त्याची चॉईस तू नाही हेही मला माहिती आहे, तेही तितकंच खरं आहे. तेव्हा लावण्या तिच्याशी वाद घालू लागते, तुम्ही आता तुमचं मन घट्ट करा, मीच तुमची वहिनी होणार आहे आणि एक ना एक दिवस मी नक्कीच अर्णवचं मन जिंकेल, तुमचंही जिंकेल, काळजी करू नका. तिच्याशी वाद घातल्यानंतर लगेचच वल्लवीसोबतही अंजली वाद घालते, चिंटू खुश नाही तुम्हाला दिसतोय तरी जबरदस्ती त्याचं लग्न लावतंय असं म्हणत असताना तिला चक्कर येते आणि तिला मग वल्लवी खाली बसवते. आता तुझ्या मनाची तू खरंच तयारी कर, तुझ्या बाळाचा तू विचार कर, भावाचा जास्त विचार करू नको, मस्त साखरपुडा एन्जॉय कर असं सांगून ती निघून जाते. इकडे ईश्वरीच्या विचारामध्ये अर्णव चिंब भिजलेला ओला विचार करत बसतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी लावण्यासोबत त्याच्या साखरपुड्याची वेळ येते. निर्विघ्नपणे असा त्यांचा दोघांचा साखरपुडा एकदम आनंदात पार पडला. एकमेकांना दोघांनी अंगठ्या घातल्या, सगळेजण खूप खुश असतात अंजली अर्णव सोडून. पण साखरपुडा खूप छान झाला. राकेश त्यांचे छान छान फोटोही काढत असतो मोबाईलमध्ये. आणि इकडे ईश्वरी मात्र का कोणास ठाऊक तिला तिचा थोड्याच वेळात साखरपुडा आहे आणि रूममध्ये अंधार करून ती बसलेली असते. तिला आनंद का होत नाही ह्या गोष्टीचं तिला कारण समजेल का? चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवीन ट्विस्ट तुम्हाला मी लवकर सांगेल.